नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी प्रकरण आहे 17 दुखणं बोटभर याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, लेखिकेच्या बोटाला दुखापत कशी झाली आणि दुखापत झाल्यावर लेखिकेने काय केले? आणि याचं उत्तर आहे, एकदा कडक गूळ बत्त्याने फोडताना बत्त्याचा घाव चुकून लेखिकेच्या उजव्या हाताच्या बोटावर पडला व लेखिकेला दुखापत झाली. वेदना होताच लेखिकेने ते बोट तोंडात घातले व नंतर त्या बोटाला मलम लावून गरम पाण्याने शेकवले. बोट फुगल्यावर त्यावर तेल मालिश केली. आता पाहूया दुसरा प्रश्न. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 2 आहे, ठसठसणाऱ्या बोटाचं वर्णन लेखिकेने कसे केले आहे? आणि याचं उत्तर आहे, लेखिकेचे बोट मानी माणसासारखे ताठले, त्याचा ताठा कमी व्हावा म्हणून गरम पाण्याने शेकले तर त्याने मोडेन पण वाकणार नाही हा मराठी बाणा दाखवला. ते रागाने हुप्प होऊन फुगून बसले. शेवटी टम्म झालेल्या बोटावर मालिश करून सुद्धा ते टस ते मस झाले नाही. प्रश्न तिसरा पाहूया, बोटाला लागल्यामुळे लेखिकेच्या कामावर काय परिणाम झाला? आणि याचं उत्तर आहे, लेखिकेला रजा टाकून घरी बसावे लागले. उजव्या हाताने काम करणे शक्य नव्हते, त्यामुळे डाव्या हाताने केस विंचरणे, पकडणे, शिवणे, लिहिणे कोणतेच काम जमेनासे झाले. आता पाहूया प्रश्न दुसरा, का ते लिहा. दुसरा प्रश्न पाहण्या अगोदर आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. अ आहे, लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली आणि याचं कारण आहे 3 महिने दुखणाऱ्या बोटावर झालेला खर्च, गेलेला वेळ व वायफळ चर्चा यामुळे लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. यामधील दुसरा प्रश्न पाहूया, लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाली आणि याचं उत्तर आहे, घरगुती इलाज करूनही बोट बरे होईना. मग लेखिकेंना त्यांच्या भाच्याने दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला, त्यामुळे लेखिका डॉक्टरांकडे जाण्यास तयार झाल्या. आता ई प्रश्न पाहूया, दवाखान्यात गेल्यावर लेखिकेच्या पोटात गोळा आला आणि याचं उत्तर लिहूया. दवाखान्यात गेल्यावर कुणाचा पाय प्लास्टरमध्ये, कुणी कुबड्याधारी, कुणाचा हात गळ्यात ही दृश्य पाहून लेखिकेच्या पोटात गोळा आला. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ई आहे, दवाखान्यातून लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली आणि याचं कारण लिहूया. डॉक्टरने लेखिकेच्या दुसऱ्या बोटावर स्ट्रॅपिंग केले. त्या प्रकारात आजूबाजूची बोटे ताणून बांधून हात गळ्यात अडकवला. त्यामुळे जड झालेल्या हाताने व खर्च झाल्याने हलक्या झालेल्या पर्समुळे लेखिका जड अंतःकरणाने घरी परतली. आता शेवटचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसऱ्यामधील लेखिकेला आता बोटाचे महत्त्व समजले आहे.
का ते लिहा. याचं उत्तर पाहूया. बोटाला दुखापत झाल्यामुळे लेखिका कोणाच्या नावाने बोटे मोडू शकत नाही. राग आला तर त्या मूठ आवळू शकत नाही. लेखिकेला प्रभाते करदर्शनम प्रथा का पडली असावी हे समजून चुकल्यामुळे त्यांना बोटाचे महत्त्व समजले. आता पाहूया प्रश्न तिसरा. तुमच्या वर्गमित्राला दुखापत झाली तर तुम्ही त्याला कशी मदत कराल आणि याचं उत्तर लिहूया. प्रथम शाळेतील प्रथमोपचार पेटी घेऊन जखम धुवून मलम लावून पट्टी करेल. त्याच्या मनाला धीर देईल. शिक्षकांना किंवा त्याच्या पालकांना सांगेल व मित्राच्या मदतीने त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाईल. आता प्रश्न 4 पाहूया. पाठामध्ये बोटाला दुखापत होण्यापासून बोट बरे होईपर्यंत आलेल्या घटना क्रमवार लिहा आणि याचं उत्तर लिहूया. येथे आपल्याला संपूर्ण घटनाक्रम लिहायचा आहे आणि त्याचं उत्तर येथे तुम्हाला सविस्तर लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. सर्वच वाचून दाखवले तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही कंटाळा येईल, त्यामुळे व्हिडिओ पॉज करून हे उत्तर लिहून घ्या. या दोनही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सविस्तर दिलेली आहे, ती व्यवस्थित लिहून घ्या. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता आपण पाठाखालील खेळूया शब्दांशी हे पाहणार आहोत. प्रथमतः आपल्याला समानार्थी शब्द पाहायचे आहेत. वहिनी, भावजय, कथा, कहाणी, आघात, घाव. पुढचा शब्द आहे ललाट, कपाळ, त्रास, हैराण, सकाळ, प्रभात. पुढे पाहूया नवल. यासाठी समानार्थी शब्द आश्चर्य, तोरा, ताठा, हात, कर. अशा प्रकारे आपल्याला पाठात आलेले समानार्थी शब्द शोधून याचं उत्तर लिहायचं आहे. आता पुढचं पाहूया. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. यामध्ये गरम, गार, उजवा, डावा, घट्ट, सैल आणि दुर्लक्ष, लक्ष अशा प्रकारे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न. वाक्यात उपयोग करा. यामध्ये पहिलं आहे वायफळ चर्चा आणि याचं वाक्य आहे मुले अभ्यास करण्याऐवजी वायफळ चर्चा करत बसले. दुसरं आहे ठसठसणे आणि याचं वाक्य लिहूया. काल चालताना मला ठेच लागली, आजही माझा अंगठा ठसठसत आहे. तिसरा आहे शब्द बाळबोध. याचं वाक्य पाहूया. अतुलचे अक्षर अगदी बाळबोध आहे. आता पुढचं पाहूया.
जड अंतःकरण. सासरी निघालेल्या ताईला जड अंतःकरणाने आईने निरोप दिला. पुढचा शब्द पाहूया, त्याचा वाक्यात उपयोग आहे. अचानक आलेल्या गारपिटीमुळे शेतातील पिकांचा बट्ट्याबोळ झाला. बट्ट्याबोळ याचा आपण वाक्यात उपयोग केला. आता पुढचा शब्द आहे हत्तीच्या पावलांनी येणे. सुनंदाच्या अंगातला ताप हत्तीच्या पावलांनी आला असं वाक्य लिहूया. पुढचं आहे आपलं मुंगीच्या पावलांनी जाणे. नीलमचा आजार मुंगीच्या पावलांनी गेला. आणि याचा शेवटचा शब्द आहे यामधील जायबंदी. याचं वाक्य पाहूया. कारगिलच्या युद्धात अनेक सैनिक जायबंदी झाले. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे हा नाद सोड, डॉक्टरांचा फोन जोड यासारखे यमक जुळवून खालील वाक्य लिहा. त्याचा खिसा गरम, महिना अखेरी झाला नरम, मोडेन पण वाकणार नाही, ऐट कधी सोडणार नाही. बोटभर दुखणं हातभर कणं, मनावरचा उतरला ताण, नाही होणार हैराण. अशा प्रकारे आपण यमक जुळवून ही वाक्य लिहायची आहेत. हाडबीड यासारखे अवयवांवर आधारित जोड शब्द लिहा आणि याचं उत्तर पाहूया. हात पाय, पाठ पोट, केस बीस, डोळे बिळे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गप्प, हुप्प, टम्म यासारखी जोडाक्षरे आपल्याला लिहायची आहेत. नक्की, गप्प, अख्खी, ढिम्म, गच्च, ठिय्या, गट्टी, किल्ला, चिठ्ठी, गुड्डी, इश्श, अन्ना अशा प्रकारे आपण शब्द लिहायचे आहेत. पुढे आपल्याला आकृतीत दिल्याप्रमाणे शब्दांचे शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहायचे आहे आणि त्याचंही उत्तर येथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. बोट याप्रमाणे हात व पोट यावर आधारित वाक्प्रचार व म्हणी लिहा आणि तो तक्ता तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्दात हात व हस्त लपलेले आहेत, ते शब्द आपल्याला लिहायचे आहेत. या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला मी येथे लिहून दिलेलं आहे, ते वाचून लिहून घ्या. सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती लिहून घ्या. आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या पाठातील विनोदी वाक्य शोधून आपल्याला येथे लिहायचे आहे, त्याचं उत्तर येथे दिलेलं आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.